श्री ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गोपाल कृष्ण भगवान की जय, सकल संत भगवान की जय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
तर चला मैत्रिणींनो, सकाळची सुरुवात. तर सकाळी बघा वातावरण किती छान वाटतंय, पण काही म्हणा पानकाळ्यातच पाऊस चांगला वाटतो. मध्ये पाऊस आला ना, पाऊस झाडं फुलते, सगळं होतं, पण टेन्शन भरपूर येतं, कारण माणसामागं कामाचा लोड असतो, रानातले कामं असतात आणि पावसामुळं काय होतं ना, रानात कामाला जाता येत नाही. तर आज सकाळ सकाळ एवढा पाऊस झाला ना की विचारूच नका. तो पाऊस बघून तर असं वाटलं की आता परत पानकाळा सुरू झाला की काय. थंडीच्या दिवसात तो पाऊस येऊ राहिला आहे, कारण दिवाळी झाल्याच्या नंतर थंडीच असते. तर बघा पन्हाळा येऊ राहिले, एवढा पाऊस येतोय. म्हणजे ह्या पावसाने पूर्ण डोके आऊट केलेत, काय करावं तेच कळत नाही. तर जनावराला बाहेर घेता येणार, सकाळी काही होता येणार, धुकं वातावरण पूर्ण असं पूर्ण पानकाळ्यासारखं वातावरण झालं. पण आता काय त्याला नाईलाज आहे. मग आता रानात काम करता येणार नाही, काय काम करावं, दिवसभर डोक्यात मुंग्या पडल्या होत्या, कारण रानात तर कामं भरपूर असे पडले. कापसं तर पुढं बघतानाच तुम्ही किती फुटलेले दिसते. तर पण आता ह्या पावसामुळं काय करावं ते डोकं चालत नव्हतं. तर मग तेवढ्यात आला शेजारून फोन की कांदे भरायचे आपल्याला भुसारे फुले भुसाऱ्यात. मग म्हणलं चला घरी बसून आणि ह्या पावसाचं टेन्शन घेण्यापेक्षा ना एक दिवस आपला कसं तरी कटन तिकडं. तर मग पुढं बघा पाणी, सारं पाणी पाणी केलं त्याने कुठं, म्हणजे लई अवघड केलं या पावसाने, पावसाचं आहे ना. तर मग आलो कांदे भरायला. तर कांद्यात पण ना आता समजा यांची जाळी होती चांगली केलेली म्हणून राहिलीच चांगले, पण तरी पण ते खराब झाले. तर पण एवढे म्हणावं असे खराब नाही, आपले तर राहिलेच नाही, आपले तर पावसाने गेलेतच.
पाठीमागे पुराच्या पाण्यात वाहून गेलेतच, पण त्यांचे चांगले होते. तर मग त्यांचं भरायचं काम चाललं होतं, तर बोलवलं. तर मग म्हटलं चला तेवढंच एक दिवस भयात दिवस पण निघन. आणि घरी एवढं टेन्शन आलेलं होतं ना मला पावसाचं पण आणि घरगुती पण, दुसरं पण डोक्यात थोडीशी गणगण चाललेली होती, कारण सध्या तर मनस्थितीच ठीक नाही.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade.
तर मी आता चालले वडलाकड.
तर इकडं पहा कशी कोकणपट्टी चालू आहे सध्या. पाऊस कापूस इचून द्याय ना, काहीच करून द्याय ना. आज गेले होते कांदे भरायला, कारण कापूस याचायला जायचं होतं आज घरच्या वावरात. डोळ्यात काय काय गेलं काय ना. तर आता एवढ्यात आले, सुट्टी झाली, हातपाय धुतले आणि म्हणलं आता आहे ना वरती चक्कर मारून जायचं होतं आज सकाळी कापूस याचायला. पण काय आलं, यांनी पहाटे 5 वाजल्यापासूनच सुरू केलं. यांचं आगमन झालं राजाचं, मग कापूस ना रद्द झालं. तर आता म्हणलं बाहेरून बाहेरून चक्कर मारून यावं, खरंच लय पांढरा शिपीत दिसतो काय, कारण 2-4 दिवस झाले दिवाळीच्या आधीपासून वावरातच गेले नाही. तिथून आले आणि दुसऱ्याचा कापूस याचायला गेले, कारण ह्यो लय फुटलेला नव्हता म्हणून म्हणलं फुटून द्यावा चांगला, म्हणून दुसऱ्याचा याचायला गेले. पण आता घरचा यायचं तर पावसाचं आगमन झालं आहे. दिवस मावळा 6 वाजून गेलेत, पण आत्ता चालले मी वरती. आणि सकाळी पाऊस पण भरपूर झाला होता ना वरती डोंगरावर पण, तिकडं मडीस तिकडं, तर मग नदीला पाणी वाढलं असं म्हणत होते सगळे. मग नदीपोत यायचं होतंच मला, हो वाढलंय, तर म्हणलं चला नदीपोत जायचं शेतात, तसंच पुढं जाऊ बघू कापूस किती फुटला ते बी कळन. मग थोडं वाढलंय, जादा नाही, पण रस्ता तर असा तकलदी झाला ना आमचा बघा. गाडीवर गेले असते तर पटकन आले असते 5 मिनिटात, पण आता गाडी इथून मला नेता येणार नाही, म्हणून चालले आता पायी पायीच येते बघून. लयच बेकार रस्ता झालाय भाऊ, इथं चालताच येत नाही. तर पाणी वाढले बघा. यंदा आहे ना पावसाने एवढा धिंगाणा लावला, एवढा धिंगाणा लावलाय ना, तर विचारूच नका. आणि आत्ता पण थोडे थोडे थेंब चालू आहे, तसं पूर्ण आभळ डळमळ करते बा, झाकळले सारं. पण काय म्हणतात ना, आता तोंडात घास आलेले कांदे तर गेले होऊन, निदान कापूस तरी हाती लागून द्यावा त्याने. तर ते पण रोजच येऊ राहिला, रोजच येऊ राहिला. 2-3 दिवस सुट्टी दिली. आणि आमच्या दाजीबाचं आगमन झालेलं आहे.
<laughs> कोणला मला काय येड लागलं का तुम्हाला मला दगड आणायला? दाजीबाचं आगमन. प्रिया कधी आली तू? हा का? मोबाईल धरला ते म्हणते दगड हाणी ना. वावरं नीट करून द्यायना, रोपं टाकून द्यायना. यांनी ना ह्यावेळेस इतकं पावसाने येळत काढल्याची गंमत केलेली आहे. बघा आता हे कापसं फुटलेत आणि कसे याचायचे, वरून पाऊस बदा बदा भिजत येत पण. मला सूर्यखाचे पैसे द्यायला जायचं होतं वरती, पण आता कधी जाऊ तेच कळाना, कारण सकाळी जायला टाईम नसतो आणि आत्ता तिकडे जर गेले तर लय उशीर होईल, लय अंधार पडन. बघते वावरा पोत्ता जाते, नंतर पुढचं पुढं ठरवू जायचं की नाही पुढं. तर बघा कापूस किती पांढरा शिपीत झाला आहे. आपला नाही दुसऱ्याचा आहे, पण किती पांढरा शिपीत झाला आहे आणि पाऊस येऊ राहिला आहे. ऊस पण तोडायला द्यावं लागेल कोणाला तरी, विकावं लागेल. पण आता एक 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 चालले, जशी जशी कामाची आवरावरी होईन तसं तसं. पण हे पाऊसच काही कामच करून द्यायना खरं तर. म्हणजे पाऊस जर पावसाने जर उघड दिली ना तर कामं पटपट उरकून घेता येते शेतकऱ्यांना, पण पाऊसच उघड द्यायना, त्याच्यामुळं सारे कामं घोटाळेत. तर काय नाही दिसत, एवढा काय नाही फुटला बरं का कापूस. तिकडून तिकडून फुटलाय वाटतं, इकडून नाही फुटला, एवढा लांबून तुम्हाला नाही दिसत, पण थोडाच फुटलेला आहे, एवढा नाही फुटला. एक दोन तीन दिवसात झाला असता एवढा देऊन, पण आता काय नवीलाच आहे. आता ह्यो कधी उघड देतोय म्हणते, तर उद्या तर सांगितलेलाच आहे, उद्या पण येणार आहे. मग काय माहिती आता कधी सवड दे सुट्टी देतोय तो पाऊस, तेव्हा जवळ तर पाऊस सुट्टी देईन तेव्हा कापूस असता येईन. आपलंच नाही तर सगळ्या लोकांचं असंच झालं, सगळ्यांचे कापूस बघा किती फुटलेले आहेत आणि पाऊस तर सुट्टी द्यायना. अंधार अंधार का म्हणून गेलाय हो घरात सगळीकडे. <laughs> तिथून आले सटकून, तुम्हाला वाटलं काय तुम्हाला घेणार नाही, दिसना पण त्याच्यात तुम्ही पुढे काय अंधार कम गेलाय, लाईट गेली काय? हा हा, पण तुम्ही कोणी दिसना ना त्याच्यात.
व्हिडिओ करते.
तर बघा वावरात कापूस कापूस तर झाडाला एकही राहिली नाही, एवढा कापूस फुटलाय. पण आता त्याला विलाज नाही, याचता येईना. पावसाने थोडी जरी उघड दिली ना तर कापूस याचं काही वाटत नाही, पण आता ते कापूस याचाव कसा त्याची पंचायत आली, कारण एवढं पावसाने धुमाकूळ लावली आणि वावरात तर कापूस नाही ना. आता न विलाज आहे, त्याला उघडल्याशिवाय काही करताच येणार नाही, कारण भिजलेला कापूस घरात नेऊन तर उपयोग नाही.
तिथं आहे का?
घरात नेऊन ते कुठं ठेवणार, कुठं वाळवणार, कारण वाळायला घरी तरी ऊन पाहिजे, आपल्याला पण रोज घरी राहायला टाईम पाहिजे.
बरं.
सध्या तर काय म्हणतात ना, इथं बाया भेटानात आणि घरी कसं राहायचं कापूस वाळायला, त्याच्यापेक्षा आहे ना डोक्यातच नाही घेतलं, म्हणलं वाळू द्या, चट ऊन पडन आणि वाळण त्यावेळेस येचू. तर सध्या कापसातून सुट्टीच घेतली आणि <clears throat> कांदे भरायचंच काम चालू होतं, मग तिकडंच गेलो.
बघितलं की इथं किती वावर खाचले गेले. पाण्याने इतका धिंगाणा केलाय ना, एवढं कोपरं असं खाचले गेले. तिथून नदीचा प्रवाह तिकून आहे आणि इकडं खाचले गेले. चला, लय अंधार पडलाय, माझे चाललंय मिरून मिरून. आज तिकून आले कांदे भरून आणि डायरेक्ट इकडं वावरात निघाले, हातपाय धुतले आणि वावरात निघाले. तर आता घरी येऊस तर भरपूर असा अंधार झालाय आणि सगळीकडे ढगाळ वातावरण, आणखीनच आबाळाचं पण झाकण ना, त्याच्यामुळे लय असं काळं काळं पण दिसू राहिलं आहे मोबाईलमध्ये. तर चला भेटू पुढं.